वाळूचे कण उपटण्याचा प्रयत्न तेलही गळे या म्हणीप्रमाणे परिस्थितीचा बाऊ न करता 12वीच्या परीक्षेत जान्हवीनं विज्ञान शाखेतून 92.33% गुण प्राप्त करीत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तिच्या या यशाने गगनालाही गवसणी घातली आहे. रामटेक येथील किड्स इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेल्या 30 वर्षापासून हेड क्लर्क म्हणून काम करणाऱ्या प्रशांतराव फुरसुले यांची मुलगी जान्हवी हिचे 10वीपर्यंतचे शिक्षण समर्थ हायस्कूल रामटेक येथे पूर्ण झालं. नंतर पुढील शिक्षण तिनं राष्ट्रीय आदर्श विद्यालय रामटेक येथे केले. अभ्यासात अत्यंत हुशार असणाऱ्या जान्हवीने 11वी 12वीचे क्लासेस अपोला ट्युशन क्लासेस येथे पूर्ण केले. सोबत राष्ट्रीय महाविद्यालयातील सर्व शिक्षक वर्गाच्या मदतीनं आणि तिच्या जिद्दीने स्वतःचे ध्येय पूर्ण करण्याकरिता तिनं मेहनत करून हे यश प्राप्त केले. तर समर्थ विद्यालयाची अश्विनी वानखेडे हिनं PCM समूहात 88% घेऊन तालुक्यात दुसरा क्रमांक पटकावलाय. तिचाही संपूर्ण तालुक्यात कौतुक होत असून टक्कामोरे सायन्स अकॅडमीकडून तिचा सत्कारही करण्यात आलाय. जान्हवीच्या आणि अश्विनीच्या यशाची कीर्ती संपूर्ण रामटेक तालुक्याला वेड लावणारी ठरली आहे. याकरिता दोघींनाही पुढील वाटचालीस संपूर्ण तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होते आहे. सातत्यानं अभ्यास करत असल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नाही. माझ्या सातत्यामुळेच मला हे यश मिळालं आहे. मला पुढे AI software engineer बनायचं आहे, असं मत जान्हवी फुरसुले यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
10वीत मला कमी मार्क्स मिळाले, त्यामुळे मी खचून गेली होती थोडी, पण मी खचली नाही. मी पुन्हा रिजॉईन केलं. मी माइंडसेट बनवला की नाही, मला करायचंच आहे, म्हणून मी 11th 12thमध्ये माझं बेस्ट दिलं आणि मी 12thमध्ये आज मला इतके चांगले मार्क्स मिळाले, त्यासाठी खूप आनंदी आहे. माझं यशाचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना व शिक्षकधाऱ्यांना देते. या शाळेने मला खूप मदत केली. माझे शिक्षकसुद्धा खूप सपोर्टिव्ह होते. मला त्यांनी कधी असं टेन्शन दिलं नाही, लोड दिलं नाही, त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते. माझ्या प्रिपरेशनमध्ये मेन गोष्ट होती ती म्हणजे कन्सिस्टन्सी. मी रोज कन्सिस्टंटली अभ्यास केला. मी एकही दिवस असं नाही की अभ्यास केला नाही आणि त्याबद्दल मला खूप कष्ट घ्यावं लागले. मी रात्री रात्री जागत होते. माझी समोर AI आणि मशीन लर्निंग करण्याची इच्छा आहे आणि नाहीतर मग रोबोटिक्समध्ये जायची इच्छा आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.